नमस्कार मित्रांनो, तर श्रावण महिना सुरू झाला आहे. त्यानिमित्ताने मी आणि माझी मैत्रीण आज सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिरला निघालो. सोलापुरातील भुईकोट किल्ल्यापासून पुढे तलावाच्या मध्यभागी स्थित श्री सिद्धरामेश्वर मंदिर हे भगवान सिद्धरामेश्वरासाठी प्रसिद्ध आहे, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूंचा महान भक्त मानले जाते. श्री सिद्धरामेश्वराने समाधी घेतलेली ही जागा असल्याने हे मंदिर भाविकांसाठी पवित्र आहे. सिद्धरामेश्वर मंदिर एका योगी आणि श्रीशैलम येथील श्री मल्लिकार्जुनांचे भक्त श्री सिद्धरामेश्वर यांनी बांधले होते. त्यांनी हे मंदिर बांधले आणि आपल्या गुरूंच्या सूचनेनुसार मंदिरात अडुसष्ट शिवलिंगे बनविली. असे म्हणले जाते की श्री सिद्धरामेश्वर, ज्यांना लिंगायत धर्माचे सहा संत देखील मानले जाते, या संतांच्या जन्मामुळे नगराची समृद्धी झाली आणि देवता भक्तांना आशीर्वाद देण्यास सक्षम आहेत. हे होतं सोलापुरातील प्रसिद्ध श्री सिद्धेश्वर मंदिराचे थोडक्यात इतिहास वर्णन. आपल्या सोलापुरात अशी अनेक लहान मोठी मंदिरं आहेत. मी प्रयत्न करेन त्यांचा इतिहास तुम्हाला सांगण्याचा. तुम्हाला आणखीन कशाबद्दल माहिती पाहायला आवडेल, व्हिडिओज पाहायला आवडतील, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी प्रयत्न करेन जास्तीत जास्त माहिती आणि व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा. आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजना लाईक करायला विसरू नका.